मित्रांनो आणि मैत्रिणींनो, साडेपाच वाजल्यात आणि मी गेलतो मकवान आणायला. हातपाय फितपाय धुलं, जरा खेकाना बसला होता मकवानाचा अंगाव. आणि आता सध्या क्लिअर झालंय, खाली फिली उतरवलंय. आणि आता ट्रॅक्टर नेऊन टार भट्टायला लावणार आणि झाडाखाली ट्रॅक्टर लावायचा आहे. हे नियोजन आहे. संग्रामचं आणि आकाशाचं काय चाललंय काय माहिती. आका करडं पाहिजेत होती वाटतं. संग्राम काहीतरी उक उक करतोय तिकडं पलीकडं, तिकडल्या साईडला आहे. म्हणलं काडावर अंधार पडायला, आज दिवस मावळा आहे म्हणलं, लवकर दिवस मावळते आता. शाळू दिवस का काय असतो म्हणतात ना, आता तसला दिवस आहे. आणि असा टन हानीत हानीत आणला इकडं अशा बोळीतनं आणि इथं लावलाय खास दिसणं मस्तपैकी, काय अडचण नाही. ट्रॅक्टर नसल्या किती सोनं सोनं वाटतं. या अवजार बघा बरं, ट्रॅक्टर नसल्या अवजाराचं काय उपयोग. आमचं आकाचं नानाचं ओके नियोजन चाललंय. करडं फिरडं बांधून आकाश याचं नियोजन चाललंय वाटतं, असं मला वाटायला आहे. आता आकाशात होऊ शकते ना. संग्राम माझ्याकडे बघून हसते, बारीक स्माईल टाकतोय. लिंब पडल्या तर खाली, तुम्हाला लावतो लिंब. हो काय लागा असून थोडे लिंब पडल्यात, लई बी नाही पण नॉर्मल पडल्यात. फटक असते ही लिंबूनी जरा चुकीचीच झाली. ही झाड थोडं मागं सरून पाहिजे होतं, पण थोडं मिस्टेक हो गई है बाबा, क्या कर सकते इसलिए इसके लिए इशू. विशाल शेठ बी आलेले आहेत अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवचे माल. शेठ कायला का बाया, कायला का तू फोन केला उचलतो का? एकच केलाय तुला, एकच केलाय तुला.
दोन सेकंदात दोन तीन फोन
तुझ तु, तुझा फोन तुझा फोन व्यस्त लागत होता का माझा? तुषाला फोन चालू होता नाही लागत. इशू पिल्ल सोन्या गप केला. ए बाया गप्पा गेला कारला कारला का तस करता लाग गोर गरीबाला नाव उठवता होय, नाव उठवत मला जख मारी. बाया म्हणतोय तू मोबाईल फोन उचले नाही, आता काय करा. बालाचा नंबर घ्यायचा आता, त्यामुळं थोडी मिस्टेक होती. आता येते ना गुरुजी आणि मला ट्रॅक्टर काढायचा आहे बाहेर. तेवढ्यात म्हणलं घ्या व्हिडिओ काढून खास दिसणं. तिकडे संग्राम काय करतोय बघतो. खास दिसणं आमचा आका धुती हातपाय मस्तपैकी.
आणि अण्णा काहीतरी म्हणतात आकाला, काहीतरी चाललंय त्यांचं विशेष. शेड म्हणणं थोडे दृश्य घेतो. मला भरपूर काम आहे बरं का, पण तुम्हाला थोडं सायंकाळचं नजर दावण्यात मजा यावी. तो <laughs> अ वहिनी, केक आणला का नाही संग्रामचा? कावा ही केक आहे वैर दवा <laughs> केक आहे वय. मला म्हणतात तुझ्या पुढे किती मोठा केक आहे ही. ती काय केक आहे वय? मोक्यात हवा करते कसं मस्त आहे, मस्त मस्त. नाही दुसऱ्या ताई, बारक्या ताई. हो कांचा बघ काय चाललंय तिकडे, एक महिने इकडे एक महिने गप्पा चाल. काय चाललंय काय माहिती. आद्या तो का चांगल्या तिकडे काहीतरी खातोय दारात. चंगळे गँगचे अध्यक्ष आणि इशू आणि तिकडे सर बसलेलं आहे ते झाडाखाली मस्तपैकी. हो, आपलं लसूण पण दिसतोय आता मस्त. कडवाळा अलीकडला लसूण मारून आहे, थोडं उपटावं लागेल असं वाटायला लागले. तुरीला आता पाणी तोडलेलं आहे. तुरीचं कटअप केलंय नियोजन सगळं. अवघड विषय, अवघड विषय सोपं करून टाकल्यात डायरेक्ट कटापच. ज्वारीला कणसं आल्यात, कसं काय खास दिसून येतं दोन नात करते काय मध्ये आज झाले. अनुभव गुरु आलेत वाटतं आत्ता एवढ्यात. चला मित्रांनो, मी टायली लावतो अनुभव नेऊन गुरु यायच्या आधी खास दिसणं तिकडं चालू करतो. हत्ती आपला छोटा हत्ती चालू करणं म्हणताय. अहो, हात खांदवायला लागले मग. थांबा, मी परत बोलतो ह्याच्यावर, परत बोलतो ह्या गोष्टीवर. आता सध्या काय बोलू शकत नाही. होय संग्राम, मंगळ वाटा ना आता बोलल्या. शिरगुटी खाली लोंबते. असा विषय आहे मित्रांनो. आपला टपकू जुना झालाय आता, पण ती सोने आका काहीतरी ठुती शरणाला खाय तो आकान ठुली मला वाटतंय, पेन ठुली वाटतं करणाला. चला मित्रांनो, सात मिनिटाचा करतो. बाय बाय, टाटा. आणि आपण भेटू बाटा टाटामध्ये उद्या खास दिसणं सकाळ. चला, बाय बाय.